या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.
नमस्कार, Shivbaraje News चॅनलमध्ये आपलं सर स्वागत आहे. आपण सध्या उभा आहोत सोलापूर शहरातील पूर्व विभागमधील जोडबसवण्णा चौक मारूती मंदिर येथे. हा मारुती मंदिरचा इतिहास म्हणलं तर हे 100 वर्षापूर्वीचं जुनं मंदिर आहे, मारुतीचं मंदिर. या मंदिरमध्ये गेल्या 100 वर्षापासून अनेक भक्त या ठिकाणी दररोज येत असतात. शनिवारी तर खूप मोठी गर्दी असते. या मंदिरला स्थानिक भक्तांचं एक नाळ जमलेलं आहे. या मारुती मंदिरावर एक श्रद्धा बसली आहे की या ठिकाणी या मंदिरमध्ये आपण जे काही इच्छा आपण व्यक्त करतो ती इच्छा त्यांची पूर्ण होत असतो. परंतु हा मंदिर गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी एक मोठं झाड आहे. ते झाडच्या मुळं हा मंदिर थोडं पडण्याची स्थितीमध्ये आहे. इथं भक्त लोकांची अशी इच्छा आहे की हा मंदिर परत पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे भव्य आणि दिव्य सुंदर असं मंदिर बांधावे म्हणून. परंतु या ट्रस्टीमधील रमेश येदूर म्हणून या ट्रस्टी आहेत. हा ट्रस्टी गेल्या अनेक वर्षापासून हा मंदिरकडे दुर्लक्ष करत आहेत अशी या भक्तजनांची तक्रार आहे. तरी अशी भक्तजनांकडनं विनंती आहे की हा मंदिर पडून अनेक भक्तांचं मन दुखावण्यापेक्षा काय घटना अप्रिय घटना घडू नये या अगोदरच हा मंदिर चांगल्या प्रकारे सुंदर बांधावा अशी सगळ्यांची इच्छा आहे. आपल्याला हा मंदिरचा परिसर आपल्याला दाखवतो. हा बघा, हा मंदिर पूर्णतः असं वाकलेलं आहे. ही झाडामुळं हा मंदिरचे फांदे मंदिरच्या खाली गेल्यामुळं हा मंदिर थोडं वाकण्यात आलेला आहे. येथील भक्तांनी बरेच वेळा रमेश येदूर यांच्याकडे तक्रार केली असता रमेश येदूर यांनी या तक्रारकडे साफ दुर्लक्ष करून मंदिरकडे साफ दुर्लक्ष करत आहेत.
असं काय जणांचा आरोप आहे की या मंदिर 100 वर्षापूर्वीचं मंदिर असून या मंदिरमध्ये आतापर्यंत कुठल्याही प्रकारे ऑडिट नाही आहे, कोणत्याही प्रकारे हिशोब नाही आहे, काही नाही आहे. असं काही इथं आम्ही आजूबाजूला माहिती घेतली असता आतापर्यंत या मंदिरचे नावे कमीत कमी 1 करोड रुपये त्यांच्याकडे शिल्लक आहे असं यांचं काय भक्तजनांचं, जे 50 वर्षापासून भक्तजन या मंदिरला येत असतात, त्यांची मागणी आहे की अशी त्यांची इच्छा आहे की या मंदिरचे नाव कमसे कमी 1 करोड रुपये शिल्लक आहेत, त्या पैसेपोटी हा मंदिर लवकरात लवकर बांधावे, नाहीतर या भक्त लोक सुद्धा पण देणगीच्या स्वरूपात अनेक जण द्यायला तयार आहेत. तरी मी धर्मदाय आयुक्तला तसेच या ट्रस्टच्या काही लोकांना विनंती करतो की हा मंदिर लवकरात लवकर बांधण्यात यावा. दाखवतो की हा मंदिरचा परिसर, मंदिरच्या पाठीमागं सुद्धा खूप मोठी जागा आहे. या ठिकाणी खूप चांगलं मोठं आणि सुंदर मंदिर उभारू शकतो. या ठिकाणी छोटंसं देवीचंच मंदिर सुद्धा आहे.